हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. कारण आहे सकाळचं टायमिंग, वाजलेले असतील 9, 9:15 आणि देवपूजा वगैरे झाली, सकाळची जी कामं असतात ती झाली, चहा पाणी नाश्ता वगैरे सुद्धा झाला आणि त्यानंतर ना मग मला करायचा होता स्वयंपाक. आता काही स्वयंपाक लवकर होत नाही, कारण सासूबाईंना बरं नाही म्हणून त्या घरीच आहे 1-2 महिन्यापासून आणि अहो काही घेऊन जात नाही सकाळी टिफिन वगैरे, म्हणून काय मग स्वयंपाकाचं टेन्शन राहत नाही सकाळी सकाळी. म्हणून मी सगळं जे आधी देवघर जी जी कामं असतात म्हणजे आपले देवपूजा वगैरे आवरून घेते, परत झाडझूड वगैरे असतात आपले सकाळचे जे कामं असतात ते सगळे आवरून घेत असते. मग त्यानंतर मी निवांत स्वयंपाक करायला घेते, कारण टिफिन वगैरे नसतो, मग काही एवढं म्हणजे सकाळी सकाळी मी स्वयंपाकाला लागत नाही. तर इथं देवपूजा वगैरे झाली आणि स्वयंपाकाला लागले, म्हटलं चला काय भाजी करूयात, तर मला फ्रीजमध्ये शिमला मिरची दिसली, तर म्हटलं चला शिमला मिरचीची भाजी करूयात. शिमला मिरचीची भाजी कशी मी पूर्ण बारीक कट करून घेते. आता शिमला मिरचीची भाजी करायची सुद्धा पद्धत सगळ्यांची वेगवेगळी असते, तर मी एकदम बारीक अशी कट करून घेणार आहे. आणि जे सगळ्या मिरचींचे मी ना आधी डेट काढून घेतले, नाही तर ते कापायला जमत नाही, ते डेट मधी मधीच येतात, म्हणून मी सगळी डेट जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. आणि टोमॅटोसुद्धा मी टाकणार आहे शिमला मिरचीत. टोमॅटो कोणी टाकत नाही जास्त, म्हणजे शिमला मिरचीच्या भाजीत कोणी टाकतं कोणी नाही टाकत, पण माझी मम्मी टाकायची म्हणून मी पण टाकत असते, कारण तोंडाला आधीपासून ती चव लागलेली आहे, मग मी तसंच करत असते. मग इथं लसूणसुद्धा मी जास्त काही सोलत बसणार नाही आहे, जास्त वेळ काही मी घालवत नाही, म्हणून नुसता असं चोळून घेतला हातावर, तसं चोळला ना तरी होतं लसूणचं, आपण ठेचून टाकला तरी छान होतो, काही एवढं म्हणजे सोलत बसायची गरज येत नाही, त्याच्यात आपला खूप वेळ जातो लसूण सोलण्यात. बाय चान्स सोललेला असला रिकामा वेळात तर तो मी वापरतेच, पण मग मी असा वेगळा वेळ मी लसूण सोलायला घालवत नाही, तर असा फक्त मी चोळून घेते आणि असा खलबत्त्यात ठेचून घेते. तर इथं मी आपलं जिरे राई आणि लसूण फोडणी दिलेली आहे. त्याच्यात मी जे आहे आपला टोमॅटो जो आहे ना तो फ्राय करून घेणार आहे आणि आपली शिमला मिरचीची भाजी अशी रेडी करणार आहे. त्याच्यात मी आपला घरचा जो लाल मिरची मसाला असतो तो टाकणार आहे. आणि मी ना काळा मसाला म्हणजे मला लाल मिरची जरी भाजी करायची असली ना तरी मी चवीला काळा मसाला टाकेल आणि काळा मसाल्याची जर भाजी करायची असली ना तरी मी चवीला लाल मिरची टाकेल. मला असं आहे, मी एकत्र मसाले सगळे म्हणजे सगळ्या भाज्यांना एकत्र मसाले वापरते मी. असं नाही की लाल भाजीला फक्त लालच मसाला वापरेल आणि काळ्या भाजीला फक्त काळाच मसाला वापरेल, असं नाही आहे. तर भाजी वगैरे झालं आणि परत चहा केला, कारण आमच्या घरात सगळे चहा लवर आहेत, सगळ्यांना परत परत चहा लागतो. परत परत तरी मी खूप आता कमी केलं आहे, म्हणजे चहा उन्हाचा काही चांगला राहत नाही शरीरासाठी, म्हणून मग तरी सकाळी फक्त 1-2 वेळाच होतो. पण मग सासूबाईंनी काही सकाळी नाश्त्याच्या आधी चहा वगैरे घेतला नव्हता, मग म्हटलं चला मी बनवून देते, मग त्यांना दिला आणि मी थोडा घेतला, कारण मग चहा जास्त झाला होता थोडा, म्हणून म्हटलं घेऊन घेते फेकण्यापेक्षा. आणि कोथिंबीर बघा असं रेडी राहिलं ना तर पटकन टाकता येते आणि आपला टाईमसुद्धा वाचतो. त्यासाठी मी आधी रेडी करून ठेवत असते, जेवढं मला जमल तेवढं बरं का, पूर्णच नाही होत पण जेवढं जमल तेवढं मी करून ठेवते. आणि इथं लगेचच मी पोळ्या करायला घेतला. पीठ वगैरे भिजून ठेवलेलं होतं, कारण कसं भाजीच्या आत पीठ भिजून ठेवलं की मी बरं पडतं, मस्त असं भिजून जातं, मुरून निघतं आणि पोळ्यासुद्धा छान होतात. तर गॅसला म्हणजे काय झालं आहे काय माहिती, खूप असा कमी चालायला लागला आहे रोज रोज. म्हणजे तरी मी काय आता रोज धुवत नाही, आधी धुवायचे पण आता मी रोज धुवतच नाही. म्हणजे आधी म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं होतं त्यावेळेसची गोष्ट करते मी, पण त्यानंतर ना एकदा परत खराब झाला होता, असंच झालं होता. मग मी काय असं रोज रोज धुणं बंदच केलं, फक्त पुसून वगैरे घेते, स्प्रे वगैरे मारून व्यवस्थित स्वच्छ तेवढंच. पण मग तरी पण गॅस खूप असा कमी चालायला लागला आहे आणि चपात्यासुद्धा भाजत नाहीत व्यवस्थित. तर मग मी चपात्या भाजत नाही म्हणून आहे ना जे पूड असतात ना चपातींचे ते मी 3-4 करून ठेवले. म्हणजे कसं तवा असा कडक तापला का मग पटापट अशा चपात्या लाटता येतील आणि लवकरसुद्धा होतील. म्हणून चपाती अशी सगळे बाजूने मी भाजून घेत असते व्यवस्थितपणे. कसं चपाती म्हणजे आकार गोल येतो का थोडाफार इकडं तिकडं होतो ते नसतं महत्त्वाचं, चपाती आपली मऊ आली पाहिजे तो प्रयत्न असतो. म्हणजे प्रयत्न असतो म्हणजे काय, माझी पोळी मऊ येतेच. तर इथं पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि लगेचच मी म्हणजे आपलं जे तेलाचं भांडं वगैरे घेतलेलं असतं ते पण पुसून घेत असते, कारण कसं झुरळ वगैरे खूप असतात, त्यांना फक्त एक चाहूल पाहिजे असते कशाची तरी, ते लगेच वास घेत घेत येतात. म्हणून मग जे आपल्याला शक्य होईल तेवढं मी व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते. झुरळ वगैरे कमी होतात, नाहीतर मग एकदा झुरळ झाले की आपल्याला किती पण आपण स्प्रे वगैरे किती पण मारले तरी ते काही कमी होत नाही. खूप असे कष्ट लागतात त्यांना घालवायला खरंच.
इथं पोळपाटसुद्धा मी पोळ्या झाल्या का लगेच एकदा घासून घेत असते, कारण कसं तसंच जर ठेवलं ना तर मग झुरळ येतात आणि जे त्याचे जे कण वगैरे अटकलेले असतात ना ते ते खात असतात, म्हणून त्यांची म्हणजे संख्या खूप असं वाढत चालते. म्हणून जेवढं आपल्याला किचनच्या भागात जेवढं आपल्याला खरकटं वगैरे बाकीचं जे आपल्याला आवरता येईल तेवढं आवरण्याचा प्रयत्न करावा खरंच. इथं लायटर वगैरे सुद्धा पुसून ठेवते, म्हणजे स्वच्छ राहतं, खराब होत नाही. आणि इथं आहे ना मी सगळे भांडे काढून घेतलेले आहे व्यवस्थित, म्हणजे कसं घासायला असं सोपं जाईल. खरकटं वगैरे जे आहे ते सगळं पाणी एक साईडला काढून घेतलं आणि गॅसवर किंवा आपलं टाईल असतं त्याच्यावर सगळं मी पाणी मारून घेतलं आधी, म्हणजे कसं भिजून राहील आपल्या भांडे घासेपर्यंत, मग नंतर आपल्याला पुसायला काही एवढं अवघड जात नाही. आणि मी थोडं कढईमध्येच पाणी घेतलेलं आहे भाजीच्या, कारण कसं उन्हाळ्याचं म्हणजे पाणी खूप कमी येतं आहे आणि पाण्याची म्हणजे खूपच टंचाई आजकाल भासत आहे. तुम्ही न्यूजमध्ये सुद्धा बघाल अशात, तर कसं म्हणजे पाणी कमी वापरायला सांगतात आणि किती मुंबईला ते किती पाणी कमी आहे. मुंबईलाच आपल्या नाशिक इकडच्या भागातसुद्धा खूप असं कमतरता झाली आहे पाण्याची, म्हणून जेवढं कमी वापरता येईल. आता आमच्याच एरियामध्ये 4-5 दिवसांनी पाणी येतं आहे, म्हणून खूप असं कमी पाणी वापरावं लागतं. म्हणून एका भांड्यात मी पाणी घेऊन घेतलेलं आहे आणि त्याच्यातच मी भांडे घासत आहे. जेवढं पाणी वाचवता येईल तेवढा प्रयत्न करत असतो आम्ही. आणि त्याच्यानंतरनं जी आपली घासणी आहे ना ती मी व्यवस्थित लगेच घासून घेत असते. त्याच्यातले कण वगैरे अडकलेले असतात ते सुद्धा मी लगेच काढून घेत असते, म्हणजे कसं नंतर ते खराब वास वगैरे येत नाही. नंतर आपण भांडे घासायला घेतलं म्हणजे घासणी वगैरे सगळं फ्रेश असते, गंदगी पसरत नाही, म्हणून सगळं धुवून चुवून आणि लगेच बेसिन म्हणजे एक शेवटला भांडं समजून मी घासून घेत असते. जे आपण धुवत असतो ना, आपला जो डब्बा असतो साबणाचा तो धुवत असतो ना, त्यावेळेसच जे पाणी निघतं ना साबणाचं वगैरे ते टाकून लगेच बेसिन घासून घ्यायचं, हरकत नाही राहत. बेसिन कसं म्हणजे त्याच्यामुळे चिकट वगैरे होत नाही आणि नाहीतर मग आपण एक दिवस जरी घासलं नाही ना तर खूप असं चिकट होऊन जातं. तर बघा मी आता काही गॅस वगैरे घासत बसणार नाही, कारण आधीच खूप म्हणजे असा गॅस खराब झालेला आहे आणि त्यात मला असं बरं नाही वाटत की म्हणजे त्याच्यावर पाणी वगैरे टाकावं. आता बघू गॅस रिपेअर करणारा गल्लीत आला का मग दाखवणार आहे. आणि असं म्हणजे रोज खूप फिरतात बरं का, आणि जर आपल्याला जर गरज असली ना तर एकसुद्धा दिसणार नाही, हे नेहमीचंच आहे. तर असो आता बघू कधी येतो कधी नाही, मग तेव्हा दाखवाच लागेल. आणि हे जे मनी प्लांट आहे ना, आता उन्हाळ्याचं काय होतं माहिती आहे का, धूळ एवढी येते आणि पाणीसुद्धा सुकतं माहिती आहे का. म्हणजे जे ग्रीन बॉटल आहे त्याच्यात तर पाणी वगैरे सुकत नाही, उडत नाही, पण जो हा पॉट आहे ना त्याच्यात मी ठेवलेला आहे त्याच्यात खूप असं पाणी कमी होऊन जातं, म्हणून त्यांना पाणी द्यावं लागतं लगेच 2-3 दिवसात, 2-3 दिवसात, नाही तर मग ते खराब होऊन जातात आणि वाळूसुद्धा शकतात आणि त्यांना कोंब फुटत नाही, ते म्हणजे वाढ होत नाही त्यांची. असं पानं मोठे मोठे असे ग्रीन वगैरे असे नाही का, म्हणजे ताजे ताजे राहत नाही, असे मुरझडल्यासारखे होऊन जातात. म्हणून मग त्यांना फ्रेश पाणी द्यावं लागतं 2-3 दिवसात. तेच मी करून घेत होते लागोहात लगेच. तर आणि सकाळी उठून एवढे छान दिसत होते ना ते प्लांट, मस्त त्यांची मशागत केली तर खूप छान दिसत होते. किचन खूप असं छान क्लीन झालेलं आहे, बघू शकता, एक डाग वगैरे सुद्धा नाही. असं किचन वगैरे क्लीन झालं का मग मनाला अशी शांती भेटते, छानपैकी वाटतं, मस्त प्रसन्न वाटतं घरातसुद्धा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एका छानच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.